नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान ओबीसी समाजाची वाट लावून तुम्हाला नवीन अध्यादेश काढू देणार नसल्याचं वक्तव्य करणारे विजय वडेट्टीवार यांच्यावर मनोज जरांगे यांनी जहरी टीका केली आहे. थोडी लाज ठेवा, कुत्रा चावल्यासारखं बोलू नका. तुम्ही फक्त एका समाजाचे विरोधी पक्षनेते नाहीत, अशा शब्दात जरांगे यांनी वडेट्टीवार यांना खडेबोल सुनावले आहेत. मनोज जरांगे यांनी कालपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटीत आमरण उपोषण सुरू केले असून यावेळी बोलताना त्यांनी वडेट्टीवारांचा समाचार घेतला. दरम्यान वडेट्टीवारांवर बोलताना जरांगे म्हणाले की त्याला दुसरं काय काम आहे, त्याला राहून राहून कुत्रा चावल्यासारखं होतं. एकदा मराठ्यांच्या बाजूने बोलतो तर कधी मराठ्यांच्या विरोधात बोलतो. कुत्रा चावल्यासारखं बोलणे योग्य नाही. राजकीय करिअरसाठी आणि माणूस म्हणून देखील हे बरोबर नाही. राहुल गांधी ज्या ज्या वेळी सांगणार त्याच वेळी तू बोलतो, मध्ये बोलत नाही. राहुल गांधी यांनी यासाठीच तुला विरोधी पक्ष नेता बनवलेला नाही. त्यामुळे एकाच जातीकडून बोलू नयेत. विरोधी पक्ष नेता म्हणजे तो महाराष्ट्रातील जनतेचा हक्काचा व्यासपीठ आहे. या हक्काच्या व्यासपीठावरून त्याने एकाच जातीला ओढायला नको पाहिजे. त्यांनी स्वतःचा पक्ष संपवण्याची आणि सुपडासाफ करण्याची भूमिका घेतली असल्याचं वाटत आहे. त्यामुळे राहुल गांधी यांनी त्याला सांगितलं वाटतं, तू बोलत राहा, बिनधास्त बोल, महाराष्ट्रात मराठ्यांचं वाटोळं झालं पाहिजे, त्यासाठीच तुला विरोधी पक्ष नेता केला आहे. तू फक्त ओबीसींचाच विरोधी पक्ष नेता आहे, असे म्हणत जरांगे यांनी वडेट्टीवारांवर जहरी टीका केली आहे. एवढंच नाही तर यावेळी मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्यावर देखील टीका केली आहे. विजय वडेट्टीवार आणि छगन भुजबळ दोघेही असेच आहेत, शेपूट नसल्यासारखं बोलायचं. कधीतरी लाज राखली पाहिजे, किमान त्या पदाची तरी लाज राखा. स्वतःची लाज नसेलच त्यांना, पण पदाची लाज राखली पाहिजे. त्या भंगारचं ऐकून विजय वडेट्टीवार यांनी देखील बोलायला नको पाहिजे. विरोधी पक्ष नेता विचाराने चांगला असला पाहिजे, सगळ्या जनतेचा असला पाहिजे. त्यामुळे भुजबळांचं ऐकून त्यांनी कशाला बोलावं, ते पहिल्यापासूनच वायाला गेले असल्याचं म्हणत जरांगे यांनी विजय वडेट्टीवारांसह भुजबळांवर देखील निशाणा साधला आहे. दरम्यान मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सरकारने काढलेल्या सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणावर बसण्याचा निर्णय घेतला आहे. कालपासून मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये आपले उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. विशेष म्हणजे आतापर्यंतचे सर्वात कठोर उपोषण करणार असल्याचे देखील मनोज जरांगे यांनी म्हटले आहे.